रोटरी क्लब ऑफ चोपडा दादासाहेब डॉ सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती पदयात्रा. चला तर मतदान करून लोकशाही बळकट करूया. मुख्य अधिकारी राहुल पाटील. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात तिसरा टप्पा पार पडला. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील मतदानाची टक्केवारीमध्ये मागे आहे. मतदानाचे टक्के वाढवण्यासाठी लोकांनी स्वयंस्फूर्तीने 100% मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी पुढे या, असे आवाहन चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील यांनी केले आहे व प्रशासनासह सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था जनजागृती करत आहेत. आज चोपडा शहरामध्ये रोटरी क्लब ऑफ चोपडा दादासाहेब डॉ सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग यांच्या संयुक्त विद्यमाने चोपडा बस स्थानकापासून पदयात्रेचे चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील, चोपडा बसस्थानकाचे आगार प्रमुख महेंद्र पाटील, रोटरी क्लबचे अध्यक्ष चेतन टाटिया, अर्पिता अग्रवाल, स्वप्नील महाजन, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य करुणा चंदनशिव यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, main road, Mahatma Gandhi police station या मार्गाने जनजागृती करत चोपडा नगर परिषद येथे समारोप करण्यात आला. यावेळी रोटरी क्लबचे सर्व सदस्य, नर्सिंग कॉलेजच्या स्टाफ व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
रोटरी क्लब चोपडा आणि डॉक्टर सुरेश पाटील नर्सिंग कॉलेज चोपडा यांच्यामार्फत आज मतदान जागृतीसाठी रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी स्वतःहून समोर येऊन त्यांनी ही जी जनजागृती आहे ते करत आहेत. आणि माझी चोपडा शहरातील अदर जे NGO असतील त्यांना देखील माझी विनंती आहे की त्यांनी देखील पुढे यावं आणि मतदान जागृती करावी. चोपडा शहरातील सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी 13 मे रोजी, त्या दिवशी सोमवार आहे, त्या दिवशी आपल्या कुटुंबासहित आपल्या कुटुंबामध्ये जेवढे मतदार असतील, आपल्या परिसरात जेवढे मतदार असतील त्यांनी समोर यावं आणि मतदान करावं. आणि महिलांना असं आव्हान आहे, गरोदर माता असतील, महिला असतील किंवा स्तनदा माता असतील, त्यांना असं आव्हान आहे की त्यांनी 13 मे रोजी सकाळी 7 ते 9 म्हणजे ज्यावेळेस ऊन कमी आहे त्यावेळेसच त्यांनी आपलं मतदान करून घ्यावं. आणि मतदान आपले जे केंद्र आहेत त्या ठिकाणी आपल्यामार्फत सगळ्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. पाण्याची व्यवस्था आहे, तिथं बाल संगोपन केंद्र देखील आपण केलेलं आहे, तिथं हिरकणी कक्ष देखील आपण तयार केले आहे. तिथे आपले आशा वर्कर असतील, डॉक्टर असतील, अंगणवाडी सेविका असतील, अशा सगळ्या सोयी आपण केलेल्या आहेत. त्यामुळे मतदारांना आव्हान आहे की त्यांनी आपलं 100% मतदान तिथे 13 मे रोजी करावं.
चला हो मतदान करू चला. स्वाभिमानी मतदारांनो, लोकशाही शिलेदारांनो, स्वाभिमानी मतदारांनो, लोकशाही शिलेदारांनो, संविधानाच्या सन्मानाची जाणीव, संविधानाच्या सन्मानाची जाणीव साधी ठेवू चला. चला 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 आता चला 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 हो मतदान करू चला. चला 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 हो मतदान करू.
एका उंच जागी काढून घेऊया.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी.